शेतकरी मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर घेऊन आलो आहे गहू पिकाची अतिशय जबरदस्त माहिती. इथून मागच्या व्हिडिओमध्ये आपण गहू पिकाच्या व्हरायट्या, गहू पिकाला खत व्यवस्थापन याची माहिती पाहिली. आज आपण पाहतोय गहू पिकाला तण नियंत्रण फवारणी. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत करतो तुमचं Ashtavinayak Agro Tech या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, नोव्हेंबर महिन्यामध्ये थंडीमध्ये सर्वात जास्त कोणतं पीक घेतलं जातं आहे तर गव्हाचं पीक घेतलं जातं. आणि गहू पीक करत असताना तणावर बंदोबस्त तितकाच महत्त्वाचा करावा लागतो. मग गहू पीक आपलं जवळपास 20 ते 21 दिवसांच्या दरम्यान होईल या टायमिंगला आपल्याला तणनाशक तण नियंत्रण फवारणी करावी लागते. या व्हिडिओमध्ये जवळपास मी तुम्हाला 2 ते 3 प्रकारची जे तणनाशकच सांगणार आहे, जे तुमच्या भागामध्ये जवळील कृषी सेवा केंद्र दुकानामध्ये उपलब्ध होतील असे तणनाशक घेऊन आलेलो आहे. मी स्वतः माझ्या गहू पिकाला देखील फवारणी करणार आहे आणि तीच तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करतो की गहू तणनाशक घेतेवेळी नेमकं कोणतं घ्यावं. तर पहिलं महत्त्वाचं तणनाशक UPL कंपनीचं वेस्टा. तर आता याचं एक प्रति एकर पंपासाठी प्रति एकरसाठी आपल्याला प्रमाण घ्यायचं आहे 160 ग्रॅम याप्रमाणे. मग काही शेतकऱ्यांचे 8% होतात, 10% होतात, म्हणजे काही शेतकऱ्यांचे 8 पंप होतात, काही शेतकऱ्यांचे 10 पंप होतात. अशा पद्धतीनं आपण हे तणनाशक आहे तर याची फवारणी करू शकतो. आता तुम्हाला UPLचं वेस्टा हे उपलब्ध होत नसेल तर आपण फोडी हे जे तणनाशक आहे तर हे उपलब्ध करू शकतो आणि याची फवारणी करू शकतो. आता नेमकी फोडीचं प्रमाण किती घ्यायचं तर लक्षात घ्या, 30 ते 40 मिली याप्रमाणे आपण हे तणनाशक घेऊ शकतो आणि याची गहू पिकाला फवारणी करू शकतो. मात्र 24 तासाच्या आत याची फवारणी करता याची जर का फवारणी तुम्ही केली तर 24 तास लक्षात घ्यायचे की आपल्या शेजारी पुढं बांध असेल, मागं बांध असेल, साईडला बांध असेल, दुसरीकडे बांध असेल, आपल्या जवळ काही आपलं क्षेत्र सोडून शेजारी असेल तर त्या शेजाऱ्याच्या क्षेत्रातील पिकाला याचा प्रादुर्भाव झाला नाही पाहिजे किंवा होऊ नये किंवा हवेत उडून गेलं नाही पाहिजे.
किंवा
त्यासाठी फोडी तुम्हाला फोडी हे तणनाशक फवारणी करत असताना तर आपल्या नोझलला कॅप बसवायचा आहे आणि खालच्या खालीच फवारणी करा. त्यामुळे 3 ते 4 महत्त्वाचे तणनाशकं सांगण्याचा प्रयत्न त्यानंतर तुम्हाला करत आहे. त्यानंतर तुम्हाला गहू पिकाला तण नियंत्रण तणनाशक फवारणी करायची अजून महत्त्वाचं एखादं कीट तणनाशक पाहिजे, एखादं FMC कंपनीचं फिनिटी प्रतिपंप एकरी आपल्याला 20 ग्रॅम याप्रमाणे घेऊन याची आपण फवारणी करू शकतो आणि निश्चित प्रकारे गहू पिकामधील तणांवर आपण बंदोबस्त मिळवू शकतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, निश्चित स्वरूपात गहू पिकातील रुंद पाने आणि लांब पानांचे जे गवत आहे तर त्याच्यावर देखील आपण बंदोबस्त मिळणार आहे आपल्याला. आणि एकंदरीत ज्या ज्या शेतकऱ्यांनी गहू पिकाची लागवड केली, पेरणी केली किंवा करायचे देखील आहे तर ह्या तणनाशकांचा वापर करणं गरजेचं आहे. म्हणून मी जे 3 तणनाशकं तुम्हाला सांगितलेले आहेत, जे जे तणनाशक तुमच्या भागामध्ये जवळील कृषी सेवा केंद्र दुकानामध्ये उपलब्ध होईल ते तुम्ही घेऊ शकता आणि तणांवर बंदोबस्त मिळवू शकता. ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली असेल तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारच्या बेल आयकॉन घंटेला ऑल नोटिफिकेशन करायला विसरू नका. तर भेटूयात पुढील अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.